माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं लेण सोन्याचं.
सगळं मी करते मला फक्त होऊ द्यायचं तुम्ही. आता म्हणतात माझी सुगी आहे.
हा बरं, ये ये.
त्यांना रोटी तुकडा घालून हाकाला लागते, जनावर सोडायचे चार रानात.
रोटी तुकडा.
वैरवत झाले धप मला
बघा व तुम्ही बी आला वा
हा,
आहे
आता सगळंच होत आहे.
कामात काम, कामात
दोन आहे ती दोन तीन
नाही पेरणी चालू आहे.
काम. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर गिरजाताई आलेल्या, त्यामुळे स्त्री पाहायला गेलेला की नेमकं कोण आलं ते. या इथं हे नंदावे आणि नंदुबाई पण आल्यात, शिवाय सुमित पण सोबत आलेले आहेत.
इकडे जाऊन येतात.
हो का ताई?
चहा पिली आता.
पाया पडू पडू द्या की.
नग राहू द्या, राहू द्या, नग राहू द्या म्हणत रे.
आवाज काय
हो कवा चाललंय काय दिसरा काढते हा.
राग येत येऊन बरं आहे बाई, नाही किती अवघड आहे ग.
पडू द्या की.
वर्षाने असंच बोलतात बघा.
नाही काय नाही, मला काय असं वाटत नाही, चालायचं.
हं.
कालच आम्हाला भाग्यश्री ताई म्हणल्या होत्या तुम्ही येणारच म्हणून.
किती पेरलं तर मग या या कुठं पेरला सोयाबीन कुठून वरी वरी
ए, आबाळ आलं फेब्रुवारी आता बी दिवस मला काम राहिले.
हा
वरी गावटाली
पिंटून फोन केला, फोन
आल्यात
हा कुठं
केला आणि गिरजा
का म्हणून?
आहे मग
ताई आली आहे का?
हा म्हणलं नाही.
नाही, माझं कसं राहते, मला घरी मी सगळं काम टाकून शेतात जाते जल्दी
पहिल्याची पेरणी चालत नाही.
हा
आणि मग कोण करणार आल्यावर?
वडीत मुग वापते वर हावट्यावर बाहेर
हा
आता मी सगळे भांडे ते तिथल्या तिथं आहे
कराय त्याला वय आहे
होय.
मग जावं आणणार आहे बघावं, तुम्ही बी आला
तर ते वैरवत झाले धप मला आहे
हा कामात काम,
आता सगळंच होत आहे.
दोन आहे ती
कामात
नाही
दोन तीन
काम.
पेरणी चालू आहे की, नाही पेरणी चालू आहे की,
बाहेर
हा
त्याच्यात गडवलं पाहिजे
अर्धे शेत झाले पेरायचं.
झालंय का?
ते बाहेर
हं, मुग तेन वापून आलाय चांगला होता.
नाही उरकलं वा तुम्ही.
एक पेरलं पुन्हा घरचं.
हा बार मग भागण्याचं आहे किंवा बकळ
उद्या काय होत नाही परवा होते
हा
अकरा एकर शेत केलं बकळ.
उद्या मासे घेऊन चोपण टाकायला
अकरा एकर केलं
हा
काहीच नाही.
भरपूर.
मासे घेऊन पप्पूचे घेऊन मग होईल बापूच्या इकडे.
चांगला आहे, पाण्याचं आहे.
कानाचं कमी झालं का तुमचं?
नाही हो का अजून त्रास ऐकू ना झालं.
पप्पूचं कस का बैल सोडलाय पेरणं पाळी
हा मग
हम्म, त्रास खूप आलाय अजून.
घालायचं म्हणून सोडलं ते पाळी
दोन्ही का एकाच कानाचं?
एकच कानावर ऑपरेशन केले.
झाली की मग ते पाऊस चालू झाला.
हा माझं पण झालंय, पण मला का पाऊस वगैरे पडला तर दुखल्यावानी वाटतंय जरा.
कसं खुरायचं
हा गुदगुद कर. मग ती गोळ्या खाल्ल्यावर कमी होते हो वर्षा.
पाऊस ते पडला. हा मी गोळ्या नाही खात कानाच्या काही.
माझं लई त्रास करायला लागले, कान दुखला की दात ताप कशाला त्रास कर.
हम्म नीट झालं नाही काय की हो ऑपरेशन?
ऊन पडल्यावर चांगलं होते, एकदम ठळक ऐकू येते.
हा
गारव्यामुळे होत असं नाही.
गारव्यानं होते, डोक्यावर सारखं धुवून केस धुवून जमत नाही सारखं.
हा नाही या जर ते सोमवारी तेवढं करते.
हा पण सारखं जर धुतलं का तर डोकं दुखतंय.
हम्म. हा होते. महाग आणली गोळ्या.
नंदुबाई आल्यात आमच्या, चहा बनवते.
कप ते तिथे दिले होते.
हा आणि सुमितला मी म्हणलेलं का, कालच आलते का सुमित?
कालच आता किती जेव म्हणलं आलो ग.
हा किती आई म्हणल्या तर नाही.
नाही त्यानं सकाळी सुशाला खाऊन जिरून आलं.
हा
पाऊस आदळून पडल्यानं खपली झाड
M S C I T लावलंय.
हो.
धरले. पावसात असं खालचं होतं का नाही, पाणी असं जाते की ते गाव जाऊन असं बसलं होतं. चांगली एवढी जाडी
तिघाला
बरं, तरी बी आता कालच्या पेक्षा आज उचलले आणि जिम जास्त जरा निबर चांगला राहतो का तर मग अजून मऊ होत नाही.
हो का ताई?
लय चांगलं दिसतं. होत असं लय भात काही पाखरे
तू बघ.
थोडा घ्या की चहा.
लय खाऊ हा.
नाही, पाहुलं द्या. आता पेल्या पेला तर घरी पिऊन आलतो.
पाखरे लय खावले त्यांना पार वेळभर डोळे उठणार त्याला दुपार खाऊन आलो मी
अगं.
आणि मोर सकाळी न दिवस मावळाय.
नाही,
पहिलं पोरगा आहे सिरिवणीच आहे अनवाळ.
आता
मुक्कामी राहावं लागतंय तुम्हाला आज.
नाही, मग आम्हाचं काम आहे.
पाऊस पाऊस यायला बाहेर.
पेरायचंय त्यांना.
येरायचं.
वावटळ वावटळ सुटली, आता कसं जात?
आमच्याकडे तर बैल बी मिळणार नाही, ट्रॅक्टरला राहणं होते.
होय, आता कसं जाता पाऊस आल्यावर?
हे राहणार.
उघडल्यावर हो, आणि त्याला ते डबा करून द्यावं लागते ह्यांना बी.
होय.
हम्म. आली भेटाय म्हणून.
आता किती अंतर आहे तुमच्या गावात आणि माहेर?
पेरणी झाल्यावर
हा, फिरून झालं तरी बी अजून.
दोन, मला वाटते पाच किलोमीटर सर नसेल आहे नाही?
नाही तर.
मग येऊ का नाही दुपारी?
हा, येऊ का मग?
आम्ही आम्हाला नाही आणायलाच कोणी नाही तर काय करा, भाऊ शेताला गेलेले.
हा? भाऊ होता की भाऊ होता की खाली
भाऊ आता आलेत. मग लाईट गेले अजून पण. आता जेवणाची तयारी, म्हणजे जेवण बनवलंय.
ही लागलेले वेळेवर.
आता ताई पण आल्यात अण्णांना बघून. कसे आहेत अण्णा ताई?
हम्म, चांगले ते.
चांगले आहेत ना?
हम्म.
फरक पडलाय?
अण्णा म्हणला ता ताई आजच्या दिवस राहा म्हणलं. म्हणलं नाही नाही हो, फिरणी चालू आहे.
मग तेच म्हणलं की तुम्हाला राहा.
बसवून आता अवघड नाही करणार.
सुमित जेवा की तुमचे वाटून वाटून जेवणार आहे.
काय केलं की माहिती नाही तर कशाला मी म्हणले ह्यांना भाऊला म्हणले मी जाते अं, तिकडे जेवायला, तुम्ही इकडे जेवा.
मग घरात कुठं राहायला जेवायचं?
जेवा असतं लागत.
ठेव दि बापाला ही घे तुला वर्षा.
मग खारा आणलाय.
हम्म.
खरं आवडते का ताई तुम्हाला?
नाही, तेवढं नाही.
होय वर्षा, तुला वरण का काय
ह्यांना लय आवडते. आ? हम्म.
झालं? जेवाय घातलं त्याला.
हा,
हा ठेव.
तुम्हाला घ्या की आई.
हं, घेऊ लागले काय?
झाल्यावर का करतो?
दोन्ही वेळी.
आता कमी झालंय वाटतं ना?
हा, एकदम चांगलं आहे.
चांगलं बोलायला तुम्ही.
हा, बोलला.
या इथं आता अंगत पंगत चालली आमची. खरं तर कालचा जो व्लॉग होता ना त्यालाच कंटिन्यू हा व्लॉग आहे, परंतु व्लॉग तो खूप मोठा होत असल्यामुळे हा दुसरा पार्ट मग मी बनवला. पावसाचं वातावरण होत असल्यामुळे सतत मग लाईट जाणं हे त्या गोष्टी कॉमन आहेतच. तर आता एक चार्जिंगचा बल्ब आहे, त्याच्यावरती आम्ही जेवण करतोय सगळेजण मिळून. तर सुमित तिकडे ताईंकडे जेवायला जाणार आहेत, जाऊबाईंकडे, आणि ताई इथं जेवतायत. नाही आता आधीच पण तुम्ही येणार आहे म्हणलं होता मला बरं का.
हम्म.
बरं येते की.
आता काय म्हणता सुगी आहे. <laughs> बघा बरं आई.
नाही, सुगी आहे का नाही सांगा बरं.
हम्म.
सांगा बरं तुम्ही कसं करू सुगीला?
नाही, जे त्याच्या घराला माणूस लागते का?
नाही, त्यांनी मला म्हणलं तुम्हाला माहित नाही भाऊ, आमच्या दोघीतलं सिक्रेट आहे.
हम्म.
आले असते वर्षा नाही.
म्हणते.
नाही, ते मला सांगायचं नाही.
कसं करू, घेऊन येऊ का तिकडे
कोल्हापूरला येऊ का?
होय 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 होय, घेऊन या चला.
जमलं बाया, मग सगळेच येणार बघ.
बर चला चला, काय प्रॉब्लेम नाही आम्हाला.
काय म्हणलं रे बघा वर्षा
का आणलंय तिने?
वैष्णवी प्रेग्नेंट होत्या तेव्हा मी आलते, मला म्हणले आम्ही सगळं तीन महिने राहून करते पण हो
खाल दिसता भेळ फेळ.
मग नाही तेव्हा राहिलं तेव्हा तर राहत होतं का नाही मॅ केलं नाही बागू नाही वर्षा माझं किती काम राहते सांग बरं.
द्यायचं. हा, बघा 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 करते. नाही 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 नाही, मला काय माहित नाही आता.
बरं येते की तसं
हं पाणी आहे का?
मी काय म्हणलं, आमच्या आईला होत नाही, गुडघे दुखतात तिचे, का ते बाळाला कोण
हा बा चांगला आहे.
बस
घेणार, कोण आंघोळ घालणार, का सगळं मी करते, मला फक्त होऊ द्यायचं तुम्ही. आता म्हणतात माझी सुगी आहे.
हा बर येते बर येते हे.
तुम्हीच राहा इथं करते.
होय
हा
हम्म जमते बघा.
इथं राहू. आणि त्या पोराची शाळा.
हम्म मग आमदा इकडे झाला का नाही हो?
त्या शाळेच बंडाळा आहे लेकरा.
ठीक आहे, तुला नेलं तरच नेणार आहे मग.
हम्म
हा मी आमच्या आईला नेणारच नाही ह्यावेळेस, अजिबात नाही, कट्टीच.
हा आवड आहे की मग.
<laughs> ह्या दोघींनीच
नाही तिथे माणूस शिल्लक आहे, आमच्याकडे शिल्लक कुठं आहे?
शिल्लकच नाही आता, बस झालं, ते बी एंगेज झालं माणूस, त्याची सून बी कुरबुर करायली सारखं.
केली तर केली, एवढं होते तर बाळा
हम्म बघा किती.
काय तर सण करावं लागेल का?
नाही नाही, आता ताईने म्हणलं त्यांनी पाळायचा शब्द माझा झालाय.
चपाती घे ग. आता
माझ्या माग काम राहते, जनावर आहे, जेवणाची किती बघा.
पप्पा घेऊन आले मग सांग.
तुम्ही यायचं मग भाऊ, तुम्ही पण
हा
आणि भाऊला इथे शेती शेतातलं
यायचं, तिथं जनावर घेऊ आपण.
वाटते लय अवघड राहते,
तुमच्या त्या ह्याच्यामुळे मी किती वेळा एकटी राहिले माहितीये का तुम्हाला? श्री श्रीन मी दोघच कसं वाटत असेल सांगा बरं आहे.
राहावंच लागतंय आता, ड्युटी आहे.
तिथं का शेजारी आपलं कोण ओळखीचं, इकडं गावात एकटं बी असलं तर काय वाटत नाही,
ती घर एक खडला आहे.
किती भीती वाटते.
हा कडेला आहे.
हा.
आणि
हा एकटं राहण्याचं एकटं राहायला तर येतच नाही.
तेच की, आणि ते श्रीन मी तर लाईट ही गेली का इतकं भीती वाटते दोघालाच.
हम्म हम्म
तर माझ्या परीनं मला शक्य होतं तेवढं कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला. ॲट the end आता शेवटी ज्याचं त्याचं ओपिनियन आहे आणि जेव्हा मी इथून लांब जाण्यातून जाईन तर त्यावेळी लक्षात येईलच की म्हणजे एक कोण कोण कितपत सपोर्ट करते किंवा येतात काय नाही या गोष्टी. पण मी माझं मत आणि माझ्या अडचणी खूप व्यवस्थित स्पष्ट मांडल्या आणि थोडंसं वाटेल की परखड बोलली, परंतु काही वेळा ते गरजेचं पण ठरतं, कारण की प्रत्येक वेळी आईच येते सोबत, सो त्या गोष्टीसाठी वगैरे झाले तरी लाईट आलेली नाही आणखी. आता फॅमिली पॅक आईस्क्रीम चालले, लगेचच ताई डोक्यावर पदर घेऊन. आमच्या आई पण
नाही बाय, माझे माझे इकडं कनी माहेर बी म्हणू ना कोण बी म्हणू
लय लय जण म्हणतात लय सिम्पल आहे गिरचा ते.
नाही, आपल्या इकडं असंच राहतात की.
खावा खावा, तुम्हाला जायचंय आणखी.
हम्म, जाऊ नाही नाही व, डबा करून देऊया सकाळी.
राहावे म्हणलं तर नाही. श्रीला खाऊ घालते मी.
आणि आपले कुठं जात नाही की जातच नाही किंवा माणसं कुठं जेवायला लागली.
हा तेच की, आता निघाल्यात जायला. ताई राहायचं होतं की हो रात्रभर?
नाही जाते, पेरायची किंवा
रानात तुला भी वाटते की
त्यातलं कुंकू काढ आणि काय
आता रानात राहतात जाऊन असल्या अंधारात.
हळद नाही लावत
नको हळद. राहू दे माय.
असंच पडते, लय वाकत नाही.
हं. हम्म. सांभाळा माय ते तुला.
बरं, आप- आपण जाऊ रे सकाळी जेवाय हे करतो.
एव्हा सुमित दाजा राहणार आहे.
हा हा राहणार आहे इथं.
सुमित दाजा इथंच
ए
हा हा राहणार आहे इथं, सोबत ये उद्याच्याला.
राहणार आहे तुझ्यासाठी.
भाऊ येते ये.
इथेच राहणार आहे.
हा हा इथं राहणार तुझ्या.
हा तुझ्या बाहेरची लाईटच लागणार आमची.
बस नाही सृष्टी.
पाऊस यायलाय ताई, राहावा उग एक रात्र आहे की नाही हो ताई?
उगच जवळ गाव आहे म्हणून काय.
अंकलला सांगा, अंकलला.
पावसात कुठं रस्त्यात गाठावं लागते, मोठा पाऊस यावं लागते, लय मोठा यावं लागते इतका की बसच.
भावा डायरेक्ट घरी.
सुमित सुमित भाऊजा इथं क्लासला दररोज येते श्री, तुला माहित नाही?
हा, नाही नाही.
तुम्ही दोघांनी मॅचिंग केली आहे का रे सुमित भाऊजानी आणि तू?
कपड्याचे होय.
हा कलर सारखा दोघाचा.
हा, सेम टू सेम. तर ताई गेल्यात आताच आणि आता दहा वाजायला आहे की नाही, एवढा उशीर, दहा वाजले तर एवढा उशीर गेला.
वाजले.
ताई किती म्हणलं राहा म्हणून, पण नाही, तर म्हणलं उद्याचं सकाळचं सगळं नियोजन बिघडतं.
नाही, पेरणीचा मोसम आहे
बिघडते इथं.
हा, पण पाऊस जर आला तर कशाच पेरणी वापसा?
त्याच्या. त्यांना रोटी तुकडा घालून हाका लावला लागते, जनावर सोडायचे चार रानात.
रोटी तुकडा.
हा.
तर चला, कसं वाटलं आजचा ब्लॉग तर सांगा. I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.